आपण पाहत आहोत इंडिया न्यूज आर सेवन, भारताचा आवाज.
धुमचक्री घटनेतील मोटारसायकल जाळली, पोलीस चौकी असून अडचण नसून खोळंबा. देवळाली प्रवरातील कायदा सुव्यवस्था बिघडली. राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा येथे शनिवारी सायंकाळी मुलीस फूस लावून पळून नेल्याने दोन गटात धुमश्चक्री झाली. एका गटाने दगडफेक केल्याने किराणा दुकानाच्या काचा फुटल्या आहेत, तर लक्ष्मण म्हस्के यांच्या मोटारसायकलवर दगड घालून नुकसान केलं. रविवारी रात्री तीच मोटारसायकल अज्ञात व्यक्तीने जाळून टाकली. या घटनेला वेगळं वळण लागण्याची शक्यता व्यक्त होते. शनिवारी सायंकाळी दोन गटात झालेल्या धुमचक्रीनंतर राहुरी पोलीस ठाण्यात परस्परांविरोधात गुन्हे दाखल करण्यात आलेत. बारा जणांविरोधात गुन्हे दाखल झालेत. एका गटाविरोधात जातीवाचक शिवीगाळ केल्याचा गुन्हा दाखल आहे. शनिवारी रात्री दोन्ही गटाविरोधात गुन्हे दाखल केल्यानंतर यातील एका गटातील सहा जणांना अटक करण्यात आली आहे. अटक करण्यात आलेल्यांमध्ये लक्ष्मण उत्तम म्हस्के, विकी अशोक म्हस्के, शुभम सुरेश चव्हाण, राहुल अशोक इंगवले, दीपक लिंबाजी इंगवले, अजय अशोक इंगवले सर्व राहणार इनाम वस्ती, देवळाली प्रवरा, तालुका राहुरी समावेश आहे. तर दुसऱ्या गटातील सहा जणांवर गुन्हा दाखल झाला आहे. त्यामध्ये बाबासाहेब पवार उर्फ रोंग्या, प्रशांत म्हस्के उर्फ परशा, निखिल दिलीप धोत्रे, विजय बाळू ईशा इथापे उर्फ खंड्या, अनिल बाळू इर्ले उर्फ खली, अंबादास इर्ले उर्फ काळू सर्व राहणार देवळाली प्रवरा, तालुका राहुरी आदीजण सर्वजण फरार आहेत. रविवारी रात्री अज्ञात व्यक्तीने या घटनेतील मोटारसायकल पेट्रोल टाकून जाळण्यात आल्याने या घटनेला वेगळं वळण लागले. राहुरी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्याशी भ्रमणभाष करून संपर्क साधला असता त्यांच्या सहकाऱ्यांनी साहेब कामात आहेत असं सांगून माहिती देण्यास टाळाटाळ केली आहे. मोटारसायकल जाळल्यानंतर स्वतंत्र गुन्हा दाखल केला की दाखल गुन्ह्यात कलम वाढवण्यात आलेत हे मात्र समजू शकलं नाहीये. देवळाली प्रवराची कायदा सुव्यवस्था बिघडली आहे. इथे स्वतंत्र पोलीस चौकी असतानाही गेल्या दोन वर्षांपासून पोलीस चौकी बंद आहे. या पोलीस चौकीत सहा ते सात पोलीस कर्मचाऱ्यांची नियुक्ती केलेली असतानाही एकही पोलीस कर्मचारी या पोलीस चौकीकडे फिरकत नाही. इंडिया न्यूज आर सेवनसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.